नमस्कार मंडळी, पावसाची भयानकता इथे तुम्ही पाहू शकता. इथे जो आज पाऊस पडला आहे सकाळपासून प्रचंड पाऊस. पुढून येते ओमनी, दाजीगावडीची ओमनी येते आणि पाठून पण माझे एक नाही सॉरी माफ करा, इथे पाण्यातून रस्ता काढताना एकदम फार कठीण जात आहे आणि प्रचंड असा पाऊस पडलेला आहे. आणि या पावसाचं वातावरण इथे दाजी आलेला आहे ओमनी घेऊन, तर तो आता त्याला मी साईड देणार आहे थोडीशी. पाण्यातून हा वाट काढत आला आहे. जोरात पाऊस, जोरदार पाऊस रे. हे बघा गाडी पूर्णतः कशी पाण्यात आहे. हे बघा पाण्यात खेळत खेळत दाजी इथे गेलेला आहे. मी छत्री घेऊन जाते, तो आता पोशियात. सकाळपासून प्रचंड पाऊस पडलो आणि पाणीच पाणी सर झालेलं हा. आम्ही आता जिलो शेतातून, आता पण पाऊस भरलेलो दिसता, सगळीकडे भरलेलो हा पूर्ण. तर आता मी विचार केला की त्यांका घरात येऊक सांगायचा, त्याच्यासाठी मी आता जातोय. बघा पाणी कसं झालं आता, सगळीकडे पाणी पाणी झालेलं हा. ह्या बघा प्रचंड असो पाऊस पडलो, थंयसून जावक सुद्धा आता म्हाका भीती वाटता. ह्या बघा बाप रे, अरे बघा काय भरला आता. म्हाका वाटतं हय जर पाय हय जावक जायत तर बुडानच जावक जायत असं वाटतं आहे. बघा काय हो पाण्याचा जो प्रवाह वाहता इसून तो बघा, इसर झोत हा जोरदार. इसर टेम्पो बुडलेलो एकदा. म्हाका वाटतं आता जर पाय टाकूक म्हणून जावक जायत भुतूर तर बुडाक जायत इसर. त्याप्रमाणे ह्या सुंदर असा घर. आणि इथून आता जावक जरा म्हाका भीती वाटतली थोडी. जाऊया आपण हळूहळू या भयानक त्याच्या थंयसर. प्रचंड भरलो एरिया, ह्यो आंबोल्यातलो एरिया हा बघा. आणि पाणी कसा होता, कसा फास्ट पळता आता बघा तुम्ही. त्याच्यावरून तुझ्या लक्ष तुमच्या लक्षात येताला की काय म्हणून पाऊस येऊ लागलो. माझ्याकडे मोठी छत्री आहे त्याच्यामुळे भय नाही भिजाचो. हय ना आता वाट काढूक जरा म्हाका कठीण जातली. हळूहळू आहिस्ते आहिस्ते म्हाका वाट काडची लागतली. हे बघा ह्या आंबोल्यातली परिस्थिती बघा काय, ही झोत बघा कशी आहे ती पाण्याची. ह्या झोतीबरोबर हवाक सुद्धा जायत. ही पाण्याची झोत आणि जोरदार असा होणार आहे पाणी. आणि पाऊस थांबाचा काय नाव घेणार नाही, परत येत हा पाऊस. बघा तुम्ही चहू बाजून जर बघल्यात तर ह्यो पाऊस कसो भरलेलो हा तो बघा. आणि जोरात आता इल्लो हा पाऊस परत. हे बघा जोरदार इलो परत, पाणीच पाणी. पावसात थांबायना कठीण. जाऊया पुढे आता हळूहळू वा मार्ग काढीत. त्या बघा ही आंबोल्यातली ही परिस्थिती बघा तुम्ही, पूर्ण रस्त्यावर पाणी होता आंबोल्यात. पाऊस इल्यामुळे मी मोठ्यानं बोलतोय. हे हो बघा ह्यो झरो आणि ही झोत बघा कशी अगदी होळाक झोत असता तशी झोत हा. म्हाका मोबाईल माझो आता सांभाळूचो लागतलो, फार कठीण मार्ग हा पुढचो ह्यो. ते भाव माझ्या मोबाईल विजात तर बघूचा लागतला माका. ह्यो मार्ग बघा, हे कुणगे कसे भरान गेल्ले आहात पूर्ण. आणि इथून आता ही वाट माका काढूची असा. ह्यो बघा काय होळ होत हा तो बघा बाबा माझ्या देवा. ह्यो बघा पाड असो हो दिलो. आता पुन्हा जावक माका कठीण वाईट दिसताला. वाट काढत मार्ग काढत हेंका मी आता आणूक जातोय कोशियात.
माय गुडनेस. हो बघा, हयसून मार्ग काढूक वायच कठीण जातलो, आयुक धरून हाडूचा लागतला असा म्हाका वाटता एकंदरीत. हो बघा, मी हेंका हाडूंक नाही होतं इतक्यात ही जिल्ली असत. होय बाबा माझ्या. हे बघा तरी असून येतच परतान, पाऊस काय कमी जायत नाही. हा आयुक धरा आयुक. आणि ही मंडळी इल्ली असा. हे बघा इल्ली असत, कुडकुडत पावसातसून ही मंडळी इल्ली असा.
व्हाळाक पाणी इला.
व्हळाक पाणी येतला, होळ भायर फुट्टलो ह्या म्हाका माहीत आसा. चला मी तुमकां नेवको दिलो हेका धरा हेवान जातला. प्रचंड पावस आणि पावसाचं पाणी बघा इथं रस्त्यार इल्ला हा. आता माका पोशयात जावची गरज नाही असा, तरी वायट तुमका मार्ग पुढे जाऊन दाखयतोय. अरे बाबा माझ्या हवाक जाता. हाय हाय हाय, हो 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 हो, हळूहळू चला माया. हे बघा ह्या काय ता बघा, ह्या होर काय ता बघा, पोशातलो ह्यो मार्ग बघा, होळ बाहेर फुटान इल्लो असा असा माझा तर एकंदरीत मत हा, पुरो होर बाहेर फुटतलो. हे बघा झरे कसे फुटले सर. हे बघा ह्या पोय बाबा माझ्या छत्री माझी आता झो व्हायचा शाट. होय नशीब आपली वरती छत्री काट्याक लागा होती, फाटान जातली होती. तर ह्या बघा काय ता ही परिस्थिती बघा. तर पोशात जावची गरज नाही, होळ बाहेर फुटतलो हा एकशे एक टक्के हा विधिलिखित हा. आता मी जास्त पुढे जाणार नाही, इथूनच तुमचो मार्ग मी पाठी फिरयतोय. तोंड सुद्धा माझं दिसणार नाही तर पाच मिनिटाचो व्हिडिओ आहे तर काय चाललो हा. आणि ही पोशातली वाट बघा, कुणग्यात जातलो होतं ह्यांका हाडूंक, पूण आनी तो आतां मागे फिरतोय. होळ दिसणार ना इसून फुटलेलो, पूण बघा ह्या पोशातला भयानक वातावरणात असताना प्रचंड पाऊस असतलो पोशात ह्यो आणि बाहेर फुटलेलो होळ. तर काही काळासाठी रजा घेता, आता फोटो मारीत जाऊया बऱ्यापैकी. ह्यो पोसवो आणि हिरवीगार निसर्ग रम्य ठिकाण ह्या. काही काळाची रजा घेतोय, परत माका पाण्यासून जावचा असा, वाट काढूची असा, तोपर्यंत बाय बाय.